रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वार आहे रविवार. आणि आजची लाडक्या बहिणीची सगळ्यात मोठी बातमी आलेली आहे, कारण की काही ताईंसाठी ज्यांचे रिजेक्ट व पेंडिंग फॉर्म झालेले आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बाबसुद्धाही आहे. तर आनंदाची बाब कोणती आहे, काय करावं लागेल, कसं करायचं हे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त ध्यानपूर्वक ऐका आणि समजून घ्या, कारण की जी ताई हे हे जे व्हिडिओ आज पाहणार नाही त्यांचे शंभर टक्के जे रिजेक्ट पेंडिंग झालेले आहे, ज्यांचे हप्ते राहिलेले त्यांना एकही हप्ता भेटणार नाही, कारण की सगळे जे डाऊट आहे ते इथं क्लिअर होणार आहेत. आणि तुमचा रिजेक्ट व पेंडिंग फॉर्म हे तुम्हाला चेक करून सुद्धा सांगण्यात येणार आहे की तुमचं जे काय कारण आहे ज्याच्यामुळं तुम्हाला पैसे आलेले नाहीत. रिजेक्ट व पेंडिंग फॉर्मचं सांगतोय मी. आणि तुम्हाला मी अजून एक सांगतोय की यांच्यासाठी थोडासा शुल्क दोनशे रुपये लागणार आहे, त्याच्यावर तुम्हाला काही लागणार आहे. दोनशे रुपयामध्ये तुम्हाला आम्ही चेक करून सांगणार आहेत की तुमचं जे फॉर्म आहे ते कशामुळं पेंडिंगवर रिजेक्ट राहिलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या ताईंना ज्या ताईंचा राहिलेला आहे, आता मी या व्हिडिओच्या शेवटला नंबर देतोय, जी व्हिडिओ शेवटपर्यंत जी ताई बघेल, जो शेवटपर्यंत सर्व बघेल त्यांनाच तो नंबर आहे, त्याच नंबरवर त्यांचाच फोन फक्त उचलल्या जाईल, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये. ज्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत म्हणजे जो व्यक्ती हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघेल त्यालाच समजेल ना की नेमकं मी अपडेट काय सांगत आहो, हे मी माहिती काय सांगत आहो. डायरेक्ट शेवटला जाऊन फोन करणं हे करणं मग तुम्हाला त्यांनासुद्धा बरोबर माहिती सांगण्यात येणार नाही. त्यामुळं आधी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐकायला पाहिजे ताईंनो, आणि मग नंतर मी जी माहिती सांगतोय याच्यावर ध्यानपूर्वक लक्ष देऊन तुमचा जर हा प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्हाला हा सोडवण्यासुद्धा येईल. आणि ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी शेवटला सांगणार आहे की काय करायचं आहे, फॉर्म कधी सुरू होणार आणि तारीख कोणती ठरणार आहे. सध्या तर तारीख ठरलेली नाही आहे, तर काय अपडेट आहे तुम्हाला हे ते सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. तर चला सुरू करूया पहिल्या मुद्द्याला. तर मी माऊली नरवाडे सर्व ताईंचं स्वागत करतो आणि मकर संक्रांतीच्या सर्व ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या ताईंचे पैसे आले नाहीत त्यांनासुद्धा लवकरात लवकर या योजनेचा लाभ भेटावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कारण की ताईंनो काय काय खूप अशा ताई गरीब आहेत, काय काहीच असं म्हणजे एक ताई आहे की ते मला सांगितले माझ्या नवऱ्याचं दुखत आहे, मला कॅन्सर आहे, त्यांनासुद्धा माझे पैसे आले नाही, सर्वांना आले. ताईंनो घाबरायची गरज नाही, हा भाव तुमच्या पाठीशी आहे. जेव्हा फॉर्म चालू होतील सगळ्याचे फॉर्मसुद्धा भरून जातील, एकसुद्धा फॉर्म जर राहिला तर मलासुद्धा वाईट वाटेल, कारण की आतापर्यंत माझ्यावर ताईनं एवढा विश्वास केलेला आहे, सर्वांनी मला फॉर्म दिलेले आहेत, या ताईंचे फॉर्म मी भरल्याशिवाय राहणारसुद्धा नाही. आणि अजून एक बाब आहे की पंधरा तारखेपर्यंत मी फॉर्म घेणार आहे, याच्यासमोर मी एकही फॉर्म घेणार नाही आहे. कारण की मला खूप ताईच्या कमेंट आले की दादा आमचा फॉर्म घ्या, आता फॉर्म घ्या. मी काल कोणाचे फॉर्म घेतले नाही, परंतु आजपासून बारा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत मी फॉर्म घेणार आहे. त्याच्यामुळं ज्यांना फॉर्म द्यायचा असेल त्यांना लवकरात लवकर स्क्रीनवर तुम्हाला जे नंबर दिसायला आहे ते मी व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. तो व्हिडिओमधला नंबर घ्यायचा, मला फोन करायचा किंवा फोन जरी नाही केला तरी तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉल करू शकता. त्या कॉलवर तुम्हाला किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मला मॅसेजसुद्धा करू शकता. त्या मॅसेजचा तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. तुमचा काय प्रॉब्लेम आहे, कसं आहे, काय, पण याच्यासाठी दोनशे रुपये फीससुद्धा लागणार आहे, हे सुद्धा तुम्हाला मी स्पष्टपणे सांगत आहे. तुम्हाला अजूनसुद्धा सांगतो आहे की ज्यांचे फॉर्म राहिलेले आहेत भरायचे, ज्यांना फॉर्म भरायचा आहे त्याच्यासाठी वेगळी फीस लागणार आहे आणि ज्यांचे रिजेक्ट व पेंडिंग झालेले त्यांच्यासाठी वेगळी फीस लागणार आहे. आता पहिली गोष्ट, आता पहिल्यांदा आता पहिली बाब आहे की रिजेक्ट आणि पेंडिंग ताईचा आता काय अपडेट आलेले आहे. तर ताईंनो, तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट आलेले आहे. तुम्ही आता जे रिजेक्ट पेंडिंग झालेले आहे त्यांचे ते कोणत्या कारणामुळे झालेले आहे ते बघू शकता. तुम्हाला सुद्धा या व्हिडिओच्या शेवटला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करायचा. तुम्हाला दोनशे रुपये फीस लागणार आहे. तुम्हाला जाणून घेण्यासाठी की काय प्रॉब्लेम आहे. तुम्हाला आम्ही स्पष्टपणे सांगतो की हा तुमचा प्रॉब्लेम आहे, हा असं असं तुम्हाला करावं लागणार आहे, हे बी तुम्हाला स्पष्टपणे सांगणार. ते तुम्ही काम लवकरात लवकर करायचं. येणारा मकर संक्रांतीचा हप्ता तुम्हाला भेटलाच पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगतोय आता हे आज बारा तारीख आहे, तेरा चौदा तारखेला मकर संक्रांती आहे. लवकरात लवकर हे जर केलं तरच हप्ता येईल आणि जर नाही जर झालं तर मग तुम्हाला हे हप्ता भेटणार नाही, हे बी स्पष्टपणे सांगण्यात येते. आता दुसरी बाब आहे की ज्या ताईंचं फॉर्म भरायचं राहिलेले आहेत तर त्याची काय बाब आहे. तर कालच अकरा तारखेलाच लाडक्या बहिणीची साईट ही ओपन झालेली आहे. पण ही कोणासाठी ओपन झालेली आहे याच्यामध्ये सर्व त्यांचा गैरसमज होत आहे. काय काय ताई मला खूप काल म्हणले की दादा ओपन झाली, ओपन झाली, तुम्ही आमचे फॉर्म भरत नाहीत, ओपन झाली. हे बघा ताईनो, समजून घ्या, मी भाऊ सांगतोय म्हणून समजून घ्या की ती साईट जी आहे ती खरं आहे तुमचं ओपन झालेली आहे, पण ती कोणासाठी झालेली आहे, रिजेक्ट व पेंडिंग यांचं बघण्यासाठी झालेली आहे फक्त, की कशामुळं त्यांचा रिजेक्ट व पेंडिंग झालेला आहे, काय कारण आहे, काय तिचं चुकलेलं आहे मधामध्ये, असं काय कारण चुकी झालेली आहे की ज्याच्यामुळं तुमचे फॉर्म जे भरायचे जे तुम्ही भरले ते चुकीच्या पद्धतीने भरलेत, हे फक्त बघायला सुरुवात आहे, तेच मी सांगतोय तुम्हाला. आणि आता हे ज्या त्यांचे रिजेक्ट पेंडिंग झाले ते या व्हिडिओच्या शेवटला जो नंबर दिलेला आहे या नंबरवर लवकरात लवकर कॉल करणे आणि तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते दूर करून घेणे. आता दुसरी गोष्ट हे, ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले ते त्या वेबसाईटवर कशामुळे चालू झाले नाही. तर हे बघा ताईंनो, काल आम्ही एक दोन फॉर्म भरले होते. एक होतं तनपुरे ताईचा आणि एक होता सुरेखा बोचारेचा. हे आम्ही दोन फॉर्म भरू लागलो होतो. आणि दुसरंच एक सोनवणे ताईचा होता. सोनवणे ताईचा असे दोन तीन फॉर्म आम्ही चेक करून बघितलं भरता येतात का, पण तिथे ती साईट ओपन झाली, पण तिथं काय सांगत आहे की सध्याच्या काळाला फॉर्मची प्रक्रिया बंद करण्यात आलेली आहे, काही दिवसांनी चालू होईल. त्यांनी तारीखसुद्धा सांगितली नाही. हे सुद्धा तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यांनी तारीखसुद्धा सांगितलेली नाही की कोणती तारीख आहे. त्यामुळं तुम्हाला मी सांगतो की आता त्यानं त्यानं फक्त एवढी अपडेट दिलेली की काही क्षणातच म्हणजे काही दिवसातच आम्ही लवकरात लवकर जी फॉर्मची प्रक्रिया आहे ते पुन्हा चालू करतील आणि तुम्हाला जो तुमचा फॉर्म आहे ते तुम्हाला भरता येईल. कोणीही गैरसमज करून घ्यायचा नाही, लवकरात लवकर फॉर्म हे चालू होतील अशी अपडेट त्या साईटनं दिलेली आहे. आता काय काय ताई काय म्हणतात की ती साईटची लिंक आम्हाला पाठवा. अहो ताई, तुमच्यासाठी बी तुम्हाला सांगतोय, ध्यानपूर्वक ऐकायचा. तुम्हाला सुद्धा सांगतोय की ही साईट फक्त काही चुनिंदाच आय डीकडं चालू असते. ज्या ताईंचं ज्या ताईंनी पैसे देऊन I D घेतलेली राहते, ज्या ताईनं पैसे भरून ती I D घेतलेली राहते, ज्या ऑनलाईनवाल्यानं ते पैसे भरून I D घेतलेली राहते, त्यांच्याकडंच हे जे प्रॉब्लेम आहे ते सुरू असते. कारण की त्या आय डीसाठी पहिल्यांदा पैसे भरावे लागतात. I D म्हणजे काय की जे ऑनलाईनवाले राहतात ते online C S C centre वेगळं आणि आधार केंद्र वेगळं. आधार केंद्रावर काही असे राहतात की जे अंगणवाडीत आहेत त्यांच्या नावावर त्यांनी I D सुरू केली असती, म्हणजे सरकारच्या प्रत्येक योजना घेता यावा म्हणून. मग अशा काही योजना महाराष्ट्रामध्ये अशा कमीत कमी साठ ते सत्तरच I D आहेत. त्यामुळं काल आम्ही दिवसभर धुंडली कोणची चालू झाली कोणची झाली, तर एका दादाची सुरू झालेली आहे. त्यांचं नाव आहे, त्यांचं कासेगाव येथील त्यांचं नाव नाव आहे शिंदे म्हणून आणि त्यांच्याकडं आम्हाला I D सापडलेली आहे. आता I D सापडल्यामुळं आमचं लक्ष काय गेलं की या दादाकडं आम्ही फॉर्म देऊन टाकावं म्हणून ज्या सर्व ज्या ताईचे फॉर्म आतापर्यंत पाठवलेले होते ते सर्व ताईचा असू द्या, उषा ताई तनपुरे असू द्या, पुन्हा अजून सर्वांचे जेवढे मला फॉर्म आता नावं लक्षात नाहीत पण सर्वांचे जे सोनवणे ताईचं असू द्या, सुरेखाचं असू द्या, असं खूप ताई, जयश्री गायकवाड ताईचं खूप सपोर्ट दिला आहे मला जयश्री गायकवाड ताईनं, तर त्यांनाच त्यांचंसुद्धा फॉर्म असे सर्व पंचवीस फॉर्म त्यांना मी पाठवलेले आहेत आणि ते आता त्या साईटवर ओपन झाले की ते तुमचे फॉर्म भरून टाकणार आहेत. त्याच्यामुळं काळजी घ्यायची गरज नाही आहे कोणालाच. त्यामुळं ही आजची अपडेट सर्वांना समजली असेल. थोडं बोलण्यामध्ये कसं आहे, थोडं बोलण्यामध्ये अडकत असेल, त्यामुळं समजून घ्या ताईंनो, कारण की याच वर्षी सुरू केले असल्यामुळं थोडं बोलण्याचं तुम्हाला समजलं की नाही हे मला कमेंटमध्ये सांगितलं, म्हणजे मला इथून आता समोर अजून चांगल्या पद्धतीने सांगता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान. तुमचा लाडका भाऊ तुमच्यासोबत राहील कधी बी ताईंनो. धन्यवाद.